नमस्कार, मी अक्षता पवार. आपण पाहताय Mumbai Outlook. राज्यात सध्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. नदी नाले अक्षरशः दुथडी भरून वाहताना दिसतात आहेत. त्यामुळे पूरजन्य परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. राज्यात सध्या पावसाची परिस्थिती काय आहे, तसेच हवामान विभागानं राज्यातील जिल्ह्यांसाठी कोणता अंदाज दिला यावर थोडक्यात नजर टाकूयात. मराठवाड्यात गेल्या चोवीस तासांमध्ये बत्तीस मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर दुसरीकडे बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील अतिवृष्टीची नोंद झाली आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये सर्वाधिक बीड जिल्ह्यात पंधरा मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर बीड जिल्ह्यातील पंधरा, लातूर चार, धाराशिव सात आणि परभणी चार आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुक्यात सध्या अनेक नद्यांना पूर आलाय. भोगावती आणि नागझरी या नद्यांना आलेल्या पुरामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. नदीकाठच्या अनेक गावांचा संपर्क तुटलाय. तर हत्तीज आणि वैराग या पुलांवरती पाणी आल्यामुळे वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. शेतात मोठ्या प्रमाणावरती पाणी शिरल्यामुळे सोयाबीन, कांदा, उडीद आणि पालेभाज्यांचं नुकसान देखील झालंय. तसेच नागझरी नदीवरील पूल ओलांडण्यास प्रशासनानं बंदी घातली आहे. संपूर्ण बार्शी तालुक्यासाठी प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. सोलापुरातील सैफुल, स्वामी विवेकानंद नगर आणि या भागांमधील नागरिकांच्या घरात गटाराचं पाणी शिरलंय. तर ड्रेनेजचं पाणी घरात शिरल्यामुळे सोलापूरकरांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. सततच्या पावसामुळे सोलापूरकरांचे जनजीवन विस्कळीत झालं असून या सर्व प्रकारांमुळे सोलापूर महापालिकेचा नालेसफाईचा भोंगळ कारभार उघडकीस आलाय. अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. अहिल्यानगरमधील जामखेड रोडवरील सारोळा बुद्धे पूल वाहून गेलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. अहिल्यानगरच्या पाथर्डीमधील हनुमान बाग परिसरात पूरस्थिती निर्माण झाली असून पूरस्थितीमुळे अनेक जनावरे पाण्यात वाहून गेल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान या पावसामुळे झालंय. पूरबाधित भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात येत आहे. स्थानिक प्रशासनाकडून पूरस्थितीवर लक्ष ठेवलं जात असून आवश्यक ती मदत पुरवली जाते. तर करंजी गावातील अमराई नदीला शंभर वर्षांनंतर एवढा मोठा पूर आल्याचं सांगण्यात येत आहे. पनवेलमध्ये देखील पावसाच्या पाण्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर कुंभारवाडा परिसरात ही स्थिती आणखीनच गंभीर होत चालली आहे. पाण्याचा योग्य निचरा होत नसल्यामुळे रस्त्यांवरती आणि घरांमध्ये पाणी शिरलंय. तर यामुळे परिसरातील रहिवाशांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतोय. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. तर जनजीवनावरती याचा मोठा परिणाम देखील झालाय. पनवेल महापालिकेकडून साचलेले पाणी बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. महापालिका कर्मचाऱ्यांकडून पाणी उपसण्याचे काम सुरू असून ही परिस्थिती सुधारण्यासाठी महापालिका युद्धपातळीवरती काम करते.
पुढील दोन दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कायम राहणार असून पुढील चार दिवसांसाठी हवामान खात्यानं कोणता अंदाज वर्तवलाय हे जाणून घेऊयात. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर हा वाढणार आहे. पुढील तीन दिवस हा जोर हळूहळू कमी होणार, तसेच तुरळक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी लागणार आहे. मुंबईसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला असून संपूर्ण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर सोळा सप्टेंबर रोजी रायगड, छत्रपती संभाजीनगर व पुणे घाटमाथ्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट असणार आहे. तर उर्वरित कोकणपट्टीवर जोरदार पावसाची शक्यता असून संपूर्ण मराठवाड्यात येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच मध्य महाराष्ट्रात सातारा, कोल्हापूर व सिंधुदुर्ग तसेच विदर्भातील चंद्रपूर व गडचिरोली वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे हाय अलर्ट आहे. सतरा सप्टेंबर रोजी विदर्भातील पावसाचा जोर हा कमी होणार असून यवतमाळ व चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर बीड, लातूर व नांदेड या जिल्ह्यांना हलक्या पावसाची शक्यता असून उर्वरित मराठवाड्यात येलो अलर्ट देण्यात आलाय. संपूर्ण उत्तर महाराष्ट्र व सिंधुदुर्ग वगळता कोकणपट्टीवर पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव यांना येलो अलर्ट असणार आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अठरा सप्टेंबर रोजी रत्नागिरी, रायगड, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट आहे. तर मध्य महाराष्ट्रात व महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर एकोणीस सप्टेंबर रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, रायगड जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट असणार आहे. बहुतांश मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, त्याबरोबरच महत्त्वाचे काम असल्यास घराबाहेर पडा असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय.